बुलढाणा जिल्ह्याच्या मुंबई nagpur highway क्रमांक त्रेचाळीस वर एक भीषण अपघात झालेला आहे. मध्य प्रदेशची एस टी आणि एक विटा घेऊन जाणारी चारचाकी गाडीचा हा भीषण अपघात या ठिकाणी झाला आहे. आपण देखील ब-, परिस्थिती बघू शकता. मी आता घटनास्थळी आहे आणि ही, अ, अपघातग्रस्त वाहन आहे. या वाहनाला मध्य प्रदेशहून निघालेल्या एस टी बसने जोरदार धडक दिली आणि या विटा घेऊन जाणाऱ्या मालवाहू गाडीमधील तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अ, अपघाताची भीषणता एवढी मोठ्या प्रमाणात होती की हे संपूर्ण मालवाहू गाडू जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी चक्काचूर झाले असल्याचं आपल्याला विदारक चित्र या ठिकाणी दिसून येते. त्याचबरोबर आपण बघितलं तर बऱ्हाणपूर ते अमरावती अशा प्रकारची ही मध्य प्रदेशहून निघालेली गाडी आहे आणि ही अमरावतीसाठी त्या ठिकाणी जात होती. जात असतानाच आमसरी या गावाजवळ हा भीषण या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि एस टी मध्ये प्रवास करणाऱ्या वीस लोक जे आहेत ते देखील या ठिकाणी आता जखमी आहेत. तर वीस मधले प्रवासी जर आपण बघितले तर सहा प्रवासी जे आहेत ते गंभीर स्वरूपाचे त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. सर्वच जखमींना त्या ठिकाणी उपचारार्थ शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे आणि ज्यांची प्र-, परिस्थिती जी आहे नाजूक आहे त्यांना अकोला येथे उपचारार्थ दाखल करण्यात आलेला आहे. अपघाताची तीव्रता एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की ही मालवाहू गाडी पूर्णपणे या ठिकाणी चक्काचूर झालेली आहे आणि या प्र-, गाडीमध्ये प्रवास करणाऱ्या तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अतिशय विदारक असा हा अपघात या ठिकाणी म्हणावा लागेल, कारण हा मार्ग जो आहे हा खामगाव, अ, अकोला हा मार्ग जरी असला तरी मुंबई nagpurला जोडणारा national highway क्रमांक त्रेपन्न असल्याचं या ठिकाणी माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनही अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी त्या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि अपघातामुळं या रस्त्यावर झालेली प्रवाशांच्या वाहतुकीची, अ, खोळंबा जो या ठिकाणी उडाला होता तो पोलिसांनी सुरळीत केलेला आहे आणि आता मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी पुन्हा या ठिकाणी आता सुरू करण्यात आलेला आहे. आरटीओ विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, अपघाताची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. मात्र, मात्र अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की या अपघातामध्ये तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. Rahul Khandare, news eighteen Lokmat, Buldhana.